दाव। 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 मी स्पष्ट बोलतो आज राव माझं राव रणजित एकनाथ निंबाळकर खऱ्या अर्थानं अलीकडच्या आठ नऊ महिन्यामध्ये मी या बैलगाडी क्षेत्रात आलो म्हणजे तुम्हाला त्यासाठी मी नाव करताय माझ्या पुढं जे बसलेले आहेत माझं जेवढं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव आहे तसं आनंद आपण मला त्याच्याशी वाटाच्या मैदानात म्हटले तुमचं जेवढं वय आहे तेवढा माझा अनुभव आहे पण मी कमी दिवसात जास्त जागे शिकलोय म्हणजे तेच की आपण त्याच्या वाटतं कारण आली पुढच्या आठ नऊ महिन्याच्या कालखंडामध्ये बैलगाडी पालकांना प्रेक्षकांना जे मला प्रेम दिलं त्या प्रेमामुळेच आज मी उभा आहे याच्यात सगळ्यात जास्त प्रेय या कारण महिन्यांचा मी एक सगळ बळी ला बल घेतला नसतं तर महाराष्ट्रात मी काही ट्रेंडिंग आलं नसतं त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं सुरुवात किती झाली आजचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं हे सर्वसाधारण सभेचं व्यासपीठ आहे त्या व्यासपीठावर खऱ्या अर्थान मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल समस्त अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच मी आभार मानतो आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करतो थोडंच बोलणार आहे पण माफा बोलणार आहे बघा या राज्यामध्ये तुम्ही गेली वीस वर्ष तीस वर्ष झालं ही शर्यत आहे तुमचा अनुभव खूप आहे आणि त्या अनुभवाच्या मनाने आमचा अनुभव कमी आहे पण मी एक नवा युवा शिलेदार म्हणून तुम्हाला काही सांगू इच्छितो आणि माझं ऐका अशी इच्छा व्यक्त करतो पहिला माझा मुद्दा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच नियम पाहिजे मग तो कोणतीही शर्यत असू द्या मग पुणे जिल्ह्यात असू द्या सातारा जिल्ह्यात असू द्या सांगलीत असू द्या तुम्ही महाराष्ट्रात जाऊस निकाल ठेवला ना सगळ्या महाराष्ट्र तिथं भांडायला गेलं की लोक म्हणतात हे असं नाही ते तसं नाही आमचा पहिल्यापासून नियम आहे मग त्या नियमाला काहीच राहत नाही कुठं चौदा फुटाची फाटी असते कुठे तेरा फुटाची असते कुठं सोळा फुटाची असते पण काय होतं की कधी कधी तो बैल आहे आणि तो प्राणी त्याच्याकडून नकलचपणे त्याचा पाय त्याच्यावरती जातो मग काय खूप चर्चा होते पन्नास वेळा झूम आउट करावा लागतो कॅमेरा तांत्रिक गोष्टींमध्ये सुद्धा काही बाबी दिसत नाही मग अशा वेळेस खूप प्रेशर निर्माण होतो त्याच्यामुळे करताना नियम एकच करा लॉबिटसला नियम काही काही ठिकाणी वेगवेगळे म्हणजे लॉबिटसचे नियम आहेत आता पुसेगाव सारख्या ठिकाणी लॉबिटसला नियम दिला जात नाही तरी पण लॉबिटच निकाल दिला का दिला तुम्हाला माहिती आहे त्याच्यानंतर ना कधी कधी असतं की बाबा एक तास पण ठेवून निकाल नाही आता आमचा राष्ट्रीय एक तास पलटी झालेला आम्हाला निकाल दिला नाही मान्य केलं म्हणजे आणि कधी कधी काय होतं आखी गाडी गेली सगळी निकाल नाही म्हणजे वेगवेगळे निकाले तर एक राज्य एक नियम ठेवा ज्याच्यामुळे आपल्याला फायदा होईल त्याच्यानंतर पुढचा दुसरा मुद्दा निकाल निकाल हा कोणताही अवयव पुढे असेल त्याच्यावरच ठेवा तर का कारण काय होतं कधी कधी त्या रेषेच्या जवळ पहिला पाहिजे जातो त्याचं तोंड पार पुढे आलेलं असतं आणि दोन्ही साईडचे कॅमेरे असतात त्याच्यामुळे दोन्ही पैसे शेजारी असतात त्याच्यामुळे त्याचे फाय दिसत नाही आता पवन शिंगणं झालं की काय होतं की पाय दाखवताना अडचणी येतात तो म्हणतो माझा पाय पुढे तो माझा पाय पुढे असेल तर अडचणी येत नाही तिसरा महत्वाचा मुद्दा जो आपण बॅनर तयार करतो एखाद्या शर्यतीचा त्याच्यावर तिसऱ्या पंचाचं नाव ऑपरेशन असावं आणि तालुका संघटनेची परवानगी घेतल्याशिवाय त्यांना अधिकृत बॅनर टाकायचाच नाही म्हणजे काय की जर प्रवेश हजार असेल तर शेवटचं बक्षीस दहा हजार ठेवा त्याच्यानंतर पहिलं बक्षीस हे शंभर टक्के म्हणजे एक हजार प्रवेश एक लाख आणि शेवटचं बक्षीस दहा हजार आणि त्याच्यामध्ये बक्षिस काही पण असल्या तर वीस हजाराचं अंतर असेल पंधरा हजाराचं अंतर असेल ते तर ठेवा काय होतं की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम होतात म्हणजे पहिलं बक्षीस एक लाख दुसरं बक्षीस सात हजार म्हणजे अशी पाहत होते की एक लाखाच्या मैदानाला कशा पद्धतीनं बक्षीसाची रक्कम असू द्या संपूर्ण महाराष्ट्रात तीच वेगळं काही नको त्याच्यानंतर जी गाडीची मैदानं होते समजा एखाद्या एच एफ डी ठेवली तर एक शोरूम रुम देतात तर एक शोरूम प्राइसच्या एक टक्के प्रेम फीट्यावा म्हणजे एचएफीची किंमत तुम्ही छप्पन हजार रुपये जाता तर पाचशे साठ रुपयाच फी फीट्यावा नाहीतर गाड्याची बक्षीसा घेऊ नका आता शिरपूर चावायचा सगळ्यात महत्वाचा नियम ज्यावेळेस बैल अज्ञात येतो त्यावेळेस कधी पण शेफूट चावू द्या कधी पण तर त्याला शिक्षा करा म्हणजे काय होतंय काय काय जण तुटीला गेल्यावर शेपूर चावत्यात काय काय जण तापवतानाच चावत्यात काय काय जण तिचा आसपास बघून चावत्यात म्हणजे ते चावतात चावतातच ना शेकूड चावले हा काय ते शिरू नाही तर कुठं पण चावत्या त्याच्यावर बंदी घाला कुठं पण चावतात त्यानं कुठं पण काय होतंय ते चावलायच आहे मागच्या मैदानात पण त्यांच्या मैदानात शिवराय वगैरे शेपूड चावला आज उच चावला चावला तो चावला दिसलाच ना कुठं पण द्या त्याच्यानंतर आता माझ्या पण मारतात सर्जेला पण मारतात सुंदरला पण मारतात सगळ्यांना नियम सारखा जो मला नियम आहे तो सगळ्यांना नाहीतर काय होतंय की तोंड बुधून काय दिले जातात तोंड तर तो ते पहिल्यांदा बंद करा काय काय का होतय की जे आयोजक असतात जे आयोजक असतात ते लोकांना मॅनेज करतात काय होत आहे मॅनेज करतात आणि मग काय होतं की ह्याचा उदाहरणार्थ आमच्या फल्टनच्या मैदानात बघा सेमीफायनल तीन गाड्या पाकड झाल्या तसं काय झाल्या म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही त्या गोष्टी होता आमच्या वर आजारी होते त्यांना हृदय आलेला त्याच्यामुळं माझे मुद्दे ऐकायचे मुद्दे ऐकतात माझा काय तुमच्या तर तुम्ही जे मागाशी मुद्दा राहिला जे माणसे असतात आमच्या तालुक्यात मैदानाशी होते मला त्या दोन्ही मैदानाबद्दल पैठणच्या बोलायचंय की मी वैयक्तिक त्या बैलगाडी मालकांना फोन केले होते मी हॉस्पिटलला होतो पण मी ती माझ्या सर्जरी झाली होती काय नाही म्हणले सर आमचं निकाल नाही आम्हाला मांडणे आणि तिथं आयोजकासाठी मांडले आमची तालुका ता कमिटी तालुका कमिटी त्या निकालाच्या विरोधात होते पण तालुका कमिटीचं आयोजकांनी ऐकलं नाही त्यांनी काय आयोजकांची त्यांचे लागेचं म्हणणं होते त्यांनी आयोजकांकडून तो निकाल घेतला मग ते काम ते जो बैलगाडी मालक ज्या तालुक्यातलाय त्या तालुक्याच्या अध्यक्षाचा किंवा त्या कमिटीचा आहे तुम्ही म्हणता मी माझ्या बैलगाडी मारखाने बाहेरच्या तालुक्याचा जाऊन गाडायचा तिथं काम करायची माझ्या तालुक्यात मैदान चांगली वाक्यात ही बोलायचं काम नाही ते काम तिथल्या कमिटीतच आहे त्या कमिटीने त्या बैलगाडी मारखाना सांगितलं पाहिजे तुझा निकाल चुकीचा आहे तू विनाकार तिथं वाटल काय माहिती आता या विषया प्रत्येक ठिकाणी जिथं रणजित सर चुकले जिथं बरोबर आहे त्यांच्या उभा आहे मी जिथं चुकले तिथं कडे म्हणून विरोध केला मग आम्ही का आमच्या तालुक्यातल्या सांगा विरोध करायचा का तुम्ही म्हणताय की की आमच्या तालुक्यात मैदान चांगली होते मग तुम्ही जा तुमच्या तालुक्यातली लोक दुसऱ्या तालुक्यात जाऊन करणार बरोबर तुमचं म्हणणं मत आहे मी तुमच्या मते सहमत आहे पण काय होतंय माहिती का तिथं आयोजक आहे म्हणजे काय की आयोजकच ऐकत नाही उदाहरण आनंद फैलवा आता त्यांचं मी नाव घेऊन बोलतो स्पष्ट बोलतो रेटर्याच्या मैदानात त्यांच्या बायला मारलं होतं पण मी किती वाढलं सुनील मोरे किरण बिसे साहेबांकशी गेलो माझं आता कोण ऐकानच <laughs> कोण नाहीच चावला आपण नाहीच चावला तो ड्रायव्हर मान्य करतो चावला म्हणजे असं होतंय की काय होतंय की मोठ्या सगळ्या वेळेस काही गोष्टी होतात सगळ्यांना रणजित सर चुकलंय नागळ्याला नियम वेगळा नको म्हणजे काय महान भारत केसरीला आव्हाणची गाडी ती लॉबी होती मुलीच्या गाडीला वेगळा नियम हे का म्हणजे सगळ्यांना नियम सारखा असू द्या म्हणजे कोणी तर मोठा नाही संघटनेपेक्षा मी पण मोठा नाही कुणी पण मोठा नाही कारवाई माझ्यावर झाली तर सगळ्यांवर श्रीमत झाली पाहिजे काय होत की प्रत्येकाला वेगवेगळ्या नियमातून पाहिलं जाते आपल्याला जर हे क्षेत्र टिकवायचं असेल तर सगळे सामान पाहिजे एक लिगल ऍडवायजर ठेवा संघटनेचा लिगल ज्याने करून जर काय अडचण झाली तर त्याला तुम्ही कम्प्लेट करू शकता आहे काय हे आपण चांगल्या मनानं समजून करायला जात होता त्या दिवशी नेवरी माझर पण मला वाटत होतं डब्ल्यू याच्यावरती कारवाई करावी मी पाय लोणानं पण म्हटलं होतं आपण जाऊ पण बरेच जाणं तो डब्ल्यू चे वगैरे वगैरे फोन आले सर नको एवढ्या वेळेस माफ करा एवढ्या वेळेस माफ करा विषय तो तिथं झाला पण त्याला तर लिगल ते मी अर्ज केला असता डायरेक्टन केला असता तर ते झालं होतं पण काय म्हणतोय की बघू त्याच्या म्हणलं की ट्विटर काय उपयोग आहे का नाही जर लिगल ऍडवायसर जर ठेवला एखादा आपण तालुक्याच्या वतीनं नाही ठेवलं ना तर राज्याच्या वतीने ऍडवायझर ठेवला त्यानी जर रिसर पुराव्या दिवशी जर सिद्ध केले की या पैसे गाडी चालकाने शेकून चालवाय कारण त्याच्यावर कारवाई फक्त कोणी पण असते मोठ्याचा ड्रायव्हर दे किंवा छोट्याचा डायव्हर दे त्याच्यामुळं ज्या काही गोष्टी करायच्या त्या महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना सामान करावा याच्यात कोण मोठा नसावा कोण छोटा नसावा काय होत समालोचकांची नावं असतात स्टेजवर दोन बसलेली असतात म्हणतात नाही पहिल्यांदा ऑनलाईनच्या चिठ्ठ्या काढू पाच पहिल्यांदा ऑनलाईनच्या चिठ्ठ्या काढू पाच अरे का बाकीच्या चिठ्ठ्या पण काढ म्हणजे असं का त्याच्यात चार वर एक तुझी हे चुकतंय त्याच्यानंतर अजून एक आपण नियम जो ठरवलाय की पहिले एकदाच पळवायचा पहिले एकदाच पळवायचा मला पण मान्य सगळ्यांना मान्य मात्र काय की जी नोंदणी करताय आपण ना ती अकरा वाजेपर्यंत करा काय होणार की समोर मोहिल माझी चिठ्ठी निघली मोहिल चिठ्ठी टाकली काय तर दुसरा पण जाणारच नाही माझ्यासारखा एखादा जाईल डेलिंग करेन हार तर हार जिथ तर जिथ पण दुसरा जाणार नाही तर जी नोंदणी करायची ती त्या आणि त्याच्यानंतर नोट काढा मग आई नाहीतर काय होते मग त्याच्या तीन चित्त्या दाखवते आयोजकांचा फायदा होईल किंवा मग हिच्याकडे दाखवून वा दुसरीकडे हवा किंवा काय करतो जोपर्यंत मग निघत नाही तोपर्यंत तो हाणतच नाही आणि मग काय होतंय की मग त्याला चुकणार मल्यानंतर बाकीच्या बैलगाडी मला गाड्या चुकणार नाही तर एक तर काहीतरी नियम ठेवा किंवा आदल्या दिवशी सगळ्याची ऑनलाईन नोंदणी पूर्ण करा म्हणजे उद्या कुठल्या गटात पुणे येणार आहे हे तुम्हालाच कळणार नाही ना? ना आणि नाव नोंदणी करताना हे एक गोष्ट लक्षात ठेवा ज्या नावानं ना संघटनेनं ना तुम्ही रजिस्ट्रेशन केले त्याच नावानं ना चिठ्ठी नोंदवा आणि त्यानं तीच त्याचीच बहिलं पाळवायची म्हणजे ठेवण्यासाठी मी पण मी पण दुसऱ्याच्या चिठ्ठ्या घातल्या पण काय उपयोग नाही त्याच्यात यश काही मिळत नाही म्हणजे काय होतंय की समोर आयटो जागा केंदी चिंबा ही चिठ्ठी विकली तर त्या चिठ्ठीहून माझीच बहिलं पडली पाहिजे जसं मुंबईमध्ये एकदा पहिलं एखाद्या एक व्यक्तीच्या नावावरती पळला की तो दुसऱ्याच्या नावानं पळत नाही तर त्याच्या चिठ्ठीवर त्याचे पहिलं त्याचा पहिला की दुसरा आणि गाडीची नोंद करत असताना रजिस्ट्रेशन सपोज दिले की माझी चिठ्ठी तर दोघांची नाव उकळतील की आपल्या गटात कोण आहे तो फायदा होईल आणि काय होईल की आयोजकांना पण फायदा होईल एखादी गाडी चुकवताना पण फायदा होईल पण होत आहे काय की मग त्याने चिठ्ठी टाकली की दुसरा कोण चिठ्ठी टाकणार नाही मग एक वाजेपर्यंत चिठ्ठी टाका चित्त्या टाका मग तो एकटाच बिचारा बोलतो आणि म्हणायचं टाकते करतात आयोजक दोन चार चित्त्या काढतात त्याला द्या म्हणतात दोन चार द्या म्हणतात मग येतात त्याच्यामुळं सगळ्यांना सा समान न्याय ठेवा हा भूक तर तुम्हाला पण लागली आहे पण ही महाराष्ट्राची भूक आहे आणि याचा निकाल झाला पाहिजे त्याच्यासाठी मी बोलतोय तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र एक मिनिट एक मिनिट मात्र बरोबर तुम्ही सगळ्या उपजेची लांब मान्य आपण सगळं तसं वागायचं त्याच मी तुम्हाला उदाहरण देतो रातडीच्या मैदानात तुमच्या मुळे अंधार एक मिनिट बोल बोलच्या मैदानात तुम्हाला निकाल दिला नव्हता बराबर आहे आम्ही सगळे होतो जीवनदार जावेबाई होते सगळे होते त्या मैदानात तुम्ही निकाल मान्य केला नाही तुम्ही झुकून गाडी घाली आणली उजेड होता बरोबर आहे का तुम्ही इन्फॉर्म होते उजेड होता ऐका एक मिनिट त्याच्यानंतर तुम्ही गाडी खाली आणली आम्ही विरोध केला तुमची गाडी बोलून नाही दिली पण तुम्ही वर राहिला पाहून तास लावला अंधार झाला अंधार फायदा झाली आमचा समज नाही मी तुम्हाला काही वैयक्तिक बोलत नाही आपण सुधारलो सर्व गाडा चित्र सुधर स्वतः वैयक्तिक सुधार स्वतःने आपल्या म्हणून तो मी म्हटलं ना की महाभारत केसरीच्या मैदानात वेगळा निकाल आणि राहणेच्या मैदानात वेगळा निकाल हे कुठं थांबलं तरी पाहिजे ना ह्याला थांबलं पाहिजे सराच्या गाडीला वेगळा नियम आवडच्या गाडीला वेगळा नियम हे का मग सर सरपंच बांधणार ना तिथं आम्हाला निकाल दिल्यावर म्हणजे जर एखादा मोठा चुकला तर त्या तोच नियम लहान चुकला तरी त्याला तोच निवड लहान तोंडी मोठा घास घेतला जास्त बोलला असेल तर कसं माफ करा पण कडू आज बरंच कडू असलेलं बरं असतंय ठीक आहे